कोथळी हरिपूर रोड लगत असणाऱ्या कोथळी हद्दीत चार जनावरांच्या गोठ्याचं कुलूप दरवाजा तोडून चोरीचा प्रयत्न. कोथळी हरिपूर रोड लगतील गावापासून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या शेतातील रस्त्यालगतील चार गोठ्यांच्या कडी कोयंडा कुलूप दरवाजा तोडून अज्ञात चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केलाय. ही घटना सोमवार एकोणीस ऑगस्ट रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. हा घडलेला प्रकार सकाळी जनावरांच्या गोठ्यात धार काढण्यासाठी गेल्यानंतर उघडकीस आला. सुदैवानं जनावरे वा कसल्याही प्रकारची चोरी झाली नाही. चोरीचा प्रयत्न झालेल्या गोठ्या मालकांची नावं पुढीलप्रमाणे: गजानन मगदूम पुलालगत थंबगोंडा तळावरील देवगोंडा पाटील, सुरेश पाटील, रायगोंडा उर्फ बंडू पाटील. या घटनेनंतर पोलीस पाटील किरण खंडागळे यांना कल्पना दिली असता त्यांनी येऊन पाहणी केली व या घटनेची माहिती पोलीस ठाण्याला देणार असल्याचं सांगितलं. या घटनेमुळे मळा भागात शेतात गोठे असणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्यात भीतीचं वातावरण आहे. ग्रामपंचायतीने त्वरित वारंवार घडणाऱ्या अशा घटना रोखण्यासाठी गावात येणाऱ्या मुख्य प्रवेश मार्गावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणी होते.